प्रत्येकाला फक्त थोडक्यात प्रश्न घ्या आणि शेवटी अभ्यंकरांना एकदा देते.
सभापती महोदया, सुरुवातीला आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
थांबा ना, यांचं होऊ दे प्रश्न, इतरांचा ऐका, फक्त थोडक्यात थोडक्यात घ्या. हां,
मंत्री महोदय, आपलं मला पहिल्यांदा आभार मानायचं आहे. काल जे आझाद मैदान आंदोलन सुरू होतं, दहा हजार शिक्षक त्या ठिकाणी आले होते. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी काल तोडगा काढला आणि अधिवेशन संपण्यापूर्वी शिक्षकांचा जुलै पेडीन ऑगस्टचा पगार देण्याचे त्यांनी त्या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
आता मध्येच नाही बोलणार.
त्यामुळे शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. म्हणून तमाम शिक्षक बांधवांच्या वतीने मी राज्याचे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय शिक्षण मंत्री महोदय आपण स्वतः आणि काल ज्यांनी मध्यस्थी केली गिरीशजी महाजन साहेब यांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
अर्धा तास चर्चा संपली ना आणि वाटलं हे आहे तर बघूया.
मंत्री महोदय, अत्यंत आपण कार्यक्षम मंत्री आहात, सातत्याने आम्हाला सांभाळून घेत असता आमदारांना. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न अभ्यंकर साहेबांनी या ठिकाणी आणला आहे. मंत्री महोदय, डी एडचे जे शिक्षक असतात त्यांची ऑलरेडी त्यांना लवकर नोकरी लागते, परंतु जे बी एडचे जे शिक्षक असतात त्यांची वयाची मर्यादा खरोखरच उलटून गेलेली असते आणि ती वयाची वयाची मर्यादा उलटून गेली की त्यांना नोकरीही मिळत नाहीत. तर त्याकरता ती वयाची मर्यादा आपण वाढवणं गरजेचं आहे, आपण वाढवणार का? दुसरं, पवित्र पोर्टलच्या अगोदर काही विना अनुदान तत्वावरचे शिक्षक कार्यरत आहेत, त्यांना आजतागायत मान्यता मिळाली नाही आहे. काही तांत्रिक अडचणी वगैरे होत्या, त्यांचे प्रस्ताव शिक्षण विभागामध्ये प्रलंबित आहेत. तर त्या विना अनुदान तत्वावरच्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देण्यासाठी आपण पुढाकार घेणार का? दुसरं, आता ऐंशी टक्के भरती सगळ्या ठिकाणी आपण शासन आदेश काढलेला आहे.
हां, पण आता प्रस्ताव होईल असं वाटत नाही ना.
शंभर टक्के भरती करणं गरजेचं आहे साहेब, कारण विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, तर ते आपण करावं, ते करणार का? पेसा अंतर्गत जे आदिवासी जिल्हे आहेत त्यामध्ये रोस्टर तपासणी करून मिळत नाही, त्यामुळे पवित्र पोर्टल त्यांची नोंद करता आली नाहीत. एक एक शाळेमध्ये पाच पाच सहा सहा जागा, मोठ्या शाळेमध्ये दहा दहा जागा रिक्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे.
बस झालं.
तर त्यावर काहीतरी मार्ग काढून आपण ती करणार का आणि पुढची भरती जी होईल ती जिल्हानिहाय आपण करणार का, असे माझे दोन तीन प्रश्न आहेत.
हे पहा, एक लक्षात घ्या सगळ्यांनी, मंत्री महोदय एक क्षण बरं.